श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आज साईकृपा पतसंस्थेच्या सभागृहामध्ये मोठ्या थाटात पार पडला. यावेळी संस्थेचे chairman Vasantrao Jagtap, vice chairman Sadabhau Borchate, सचिव सावकार शेठ पिंगट, कार्यकारी संचालक अनिल पाटील गुंजाळ, संचालक बाळासाहेब गुंजाळ, संजयजी विश्वासराव, ठकसेन शेठ शिंदे, महादू शेठ पिंगट, गणेश शेठ सोनवणे तर संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव साहेब व इतर कर्मचारी उपस्थित होते. प्रथम गणेश पूजन, दीपप्रज्वलन, नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दिनदर्शिकेचे प्रकाशन मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने भास्करराव मुंडे, नेताजी आहेर साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अमरशेठ गुंजाळ, विठ्ठल शेठ गुंजाळ, आनंदा शेठ बेलकर, संतोषजी आरोटे, शाहीर विलास आटक यांनी संस्थेच्या कामकाजाचे कौतुक करून संस्थेला शुभेच्छा दिल्या. यावेळी बेल्लागाव तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी टी एल गुंजाळ यांची आठव्यांदा निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर आणे शाखेच्या सल्लागारपदी आनंदा शेठ बेलकर यांची नियुक्ती केल्याबद्दल त्यांचाही यावेळी संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. संस्थेचे चेअरमन वसंतराव जगताप यांनी आपल्या भाषणामध्ये संस्थेच्या तेविसाव्या वर्धापन दिनाची माहिती देताना यावर्षी महिलांना मोठं गिफ्ट देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. चौदा जानेवारीला होणार आहे वर्धापन दिन. ज्या महिला सभासदांना गिफ्ट देणार आहे त्या महिला कार्यक्रमाला उपस्थित असल्या पाहिजे, असंही त्यांनी आवर्जून यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सचिव सावकार शेठ पिंगट यांनी केले, तर आभार कार्यकारी संचालक अनिल पाटील गुंजाळ यांनी मानले. अल्पोपहाराने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साईकृपा पतसंस्था, बेल्हे.
आजच्या या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम आज आपण या साईकृपा सभा सभागृहामध्ये घेतला आणि या कार्यक्रमासाठी सर्व शाखेंचे सल्लागार मंडळ आणि सभासद मंडळ तसेच बेल्हा शाखेचे सल्लागार मंडळ स आणि सर्व सभासद हे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवली. सर्व संचालक मंडळ, संस्थेचे अध्यक्ष हे सर्व उपस्थित राहून संस्थेची जी कार्यक्रमाची जी शोभा वाढवली एक शोभा वाढवली त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांचा आभार मानून हा कार्यक्रम संपल्याचे जाहीर करतो.